उरण नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून महाविकास आघाडीने या निवडणुकीत सहभाग घेतला असून शनिवारी 21 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी भावनाताई घाणेकर यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. कोटानाका येथील राघोबा मंदिर येथून नगर परिषदेपर्यंत मिरवणूक काढत अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. यावेळी भाजपाला रोखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्रित कंबर कसली आहे. यामुळे ही निवडणूक सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. दरम्यान महाविकास आघाडीचे अर्ज दाखल करण्यासाठी ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी आमदार मनोहर शेठ घरत उपस्थित होते.
सर्व विरोधी पक्षातर्फे एकमेव उमेदवार म्हणून भावना घाणेकर यांचा फॉर्म भरलेला आहे. तर आम्ही फॉर्म भरून आलो, पण एकंदर जो रिस्पॉन्स बघतोय, लोकांचा जो प्रतिसाद बघतोय, त्यातनं भावना घाणेकर विजयी होतील याच्याबद्दल मला खात्री आहे. लोकांना एक बदल हवा आहे. ट्रॅफिक, लोकांची इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत होणारी गैरसोय, नगरपालिकेने सुविधा पुरवण्यामध्ये केलेली दुर्लक्ष, याच्याकडे लक्ष केंद्रित, याच्याकडे लोकांचं लक्ष आहे.
निवडणुकीचा अजेंडा जनतेचा विकास, या उरणचा विकास हा आमचा मेन अजेंडा. या ठिकाणी बघाल आपण उरणमध्ये आल्याच्या नंतर उरणचा आजूबाजूचा परिसर म्हणजे एअरपोर्ट असेल, अटल सेतू ज्या पद्धतीने डेव्हलप होतोय, आपण बघाल उरणमध्ये आल्यानंतर आपल्याला किती ट्रॅफिक लागली लागली की नाही, कचऱ्याचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी, रस्ते नाही, पाण्याचं कोट्यावधीचं बिल थकलेलं आहे. मग आपण बघाल टाउन हॉलचं 11 वर्ष काम चालू आहे. आमदार माझ्या दारी या कार्यक्रमातून आमदार म्हणाले होते की मी जूनला बायपास रस्ता करीन, नंतर म्हणाले ऑक्टोबरला करीन, पण आचारसंहिता लागली, बायपास रस्ता काय झाला नाही. अशी खूप आश्वासनं आम्ही सगळ्यांनी बघितले. सेफ्टी झोनचा मुद्दा या ठिकाणी आहे, अनेक मुद्दे आहेत जे लोकांच्या जीवाभावाचे मुद्दे आहेत, लोकांना त्यातून रोज त्रास होतो, परंतु छोटे छोटे काम आहेत. पण यांना इतकं आहे की या ठिकाणी आमचा अतुल ठाकूर नावाचा एक नगरसेवक शिवसेनेचा होता, पण त्याच्या वार्डात एकही छटांबर सुद्धा त्या ठिकाणी निधी दिला नाही, का तो विरोधात आहे. अशी भूमिका या ठिकाणी आहे आणि ही मुजोरशाही आता आम्ही चालू देणार नाही, कारण या ठिकाणी लोकांना विकास हवा आहे. कोण मोठा, कोण छोटा, कोण कुठला, कोण काय, काम करणारा माणूस आम्हाला द्या, जो आमचं काम करेल. अर्ध्या रात्री सुद्धा आम्हाला फोन आला तर आम्ही पोलीस स्टेशनला हजर असतो.
ह्यांच्याकडे ते जातात पोलीस स्टेशनला, पण त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, खास कार्यकर्त्यांसाठी. विकास झाला पण त्यांच्या भोवताली असलेल्या काही कॉन्ट्रॅक्टरांचा झाला आणि त्यांचा स्वतःचा झाला. या ठिकाणी विकास हा उरणचा झाला नाही. म्हणून आम्ही साऱ्यांनी एक चंग बांधला आहे की या ठिकाणी जनतेच्या मनातला नगराध्यक्ष या ठिकाणी बसेल. मी भावना घाणेकर म्हणून निवडणूक लढवत नाही, तर या जनतेच्या मनातला नगराध्यक्ष या ठिकाणी बसावा यासाठी निवडणूक लढते मी. आम्ही साऱ्यांनी चंग बांधला आणि 100% आम्ही विजयी होणार हा विश्वास माझ्या मनामध्ये. आपण बघाल या ठिकाणी एका मेसेजवर लोक आली, आम्ही धरून बांधून आणलेली लोक नव्हती. मी फक्त सोशल मीडियावर काल रात्री एक क्लिप टाकली आणि साऱ्यांनी, सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी टाकली आणि इतकी लोक आली. लोकांना वाटतंय बदल हवा म्हणून आली आहेत ना.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.